राज्यात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे, पण जोरदार पाऊस मात्र दिसत नाही. हवामान विभागाने राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज दिलाय. विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागात जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच हवामान विभागाने आजपासून पुढील दोन दिवस राज्याच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. आज कोकणातील रत्नागिरी, रायगड, सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली, तर मध्य महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नगर, कोल्हापूर, कोकण आणि सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्या संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, धुळे आणि जळगाव जिल्हा तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. सोमवारी संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि जळगाव तसेच कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.